नमस्कार मित्रांनो, दसरा निमित्त नरखेड अ, शहरामध्ये अ, भव्य बाजार भरलेला आहे. ज्या बाजारामध्ये तुम्हाला आज पूजेची फुलं आणि अ, सोनंसुद्धा अ, अ, मिळणार आहे. अ, ते सोनं नाही, हे सोनं वेगळं आहे. ते सोनं एक लाखाच्या पार गेलेलं आहे. हे सोनं अगदी स्वस्त आहे. तर आज अ, आपण बाजारभाव अ, पाहूया. नरखेडच्या या दसऱ्यानिमित्त भरलेल्या बाजारामध्ये फुलाचा काय रेट आहे बघा. इथे दुकाने लागलेली आहे संपूर्ण आणि सकाळपासूनच ग्राहकांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. बघा, या लवकर या बाजारामध्ये सोनं आणि फुलं घेण्यासाठी, नाहीतर दुपारपर्यंत संपूर्ण बाजार हा महागणार आहे. भाऊ, काय नाव आहे तुमचं? तर भाऊ मला सांगा, काय आहे फुलाचा रेट काय सध्या? चाळीस रुपये किलो. तर हा जो भाव आहे दिवसभर असाच राहणार आहे का वाढणार आहे? कमी होऊ शकते वातावरणामुळे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता बाजारभाव या ठिकाणी चाळीस रुपये फुलं तुम्हाला दिसत आहे. आणखी आपण बाजारात जाऊया, पाहूया काय म्हणतात आजचा बाजारभाव. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बाजारामध्ये सोनं सुद्धा विकायला आलेलं आहे. ज्या सोन्याची वर्षभर लोक वाट पाहतात, सोनं सुद्धा या ठिकाणी विकायला आलं आहे. आणखी आपण बाजारात जाऊया. हे बघा माहोल बघा, नरखेडच्या बाजार चौकातील संपूर्ण पुलावर हा बाजार भरलेला आहे. जिकडे तिकडे तुम्हाला रंगीबेरंगी फुलं दिसणार आहे आणि सोनं सुद्धा विकायला आलेलं आहे. हे बघा भाऊ, किती रुपये आहे भाऊ किलो?
पन्नास पन्नास.
पन्नास रुपये किलो. कुठल्या गावचे तुम्ही? करवा. दरवर्षी येता का? ठीक आहे, एम पी. तुम्ही पाहू शकता या भाऊकडे अ, पन्नास रुपये किलो फुलं आहे. तुम्ही फुलाची क्वालिटी पाहून घ्या. या ठिकाणी मोठी मोठी फुलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे दोन तीन कलरमध्ये. चला तर आणखी समोर जाऊया, बघूया काय रेट म्हणतात फुलाचा. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी फुलाचा रेट सध्या कमी आहे. मागच्या वर्षी शंभर रुपये होता, यावेळेस चाळीस पन्नास. आणखी बघूया. भाऊ काय म्हणते फुलाचा रेट? साठ रुपये किलो. बघा भावामध्ये कम जास्त होत आहे या ठिकाणी. कुठे साठ रुपये. फुलं पाहून आहे, क्वालिटी बघा फुलाची. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सोनं विकायला. भाऊ किती रुपयाची पेंडी?
फक्त दहा रुपयात.
दहा रुपयाला.
फक्त दहा रुपयाला.
बघा दहा रुपयाला सोनं मिळत आहे. तुमच्या गावाला सुद्धा सोनं विकायला येते का बाजारात? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि दहा रुपयाला किती मिळतात ते सुद्धा सांगा.
फक्त दहा रुपयात घ्यायचे, दहा रुपयात.
बघा नरखेडच्या बाजारामध्ये सोनं सुद्धा विकायला आलेलं आहे. हे सोनं अगदी स्वस्त आहे, स्वस्त आणि मस्त, कुठेही जायची गरज नाही.
स्वस्त आणि मस्त.
संपूर्ण बाजार भरलेला आहे नरखेडचा. सकाळचे नऊ वाजलेले आहे आणि बाजारातच तुम्ही माहोल पाहू शकता. दसऱ्याचा हा बाजार आहे. नमस्कार. तुम्ही पाहू शकता या भाऊकडे चाळीस रुपये किलो फुलं तुम्हाला दिसत आहे. फुलाची क्वालिटी बघा, किती सुंदर फुलं. चाळीस रुपये किलो फुलं. बाजारात वेगवेगळा रेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जे फुलं आवडतात, जो रेट आवडतात ते तुम्ही फुलं घेऊ शकता तुमच्यासाठी, घरच्यासाठी. या ठिकाणी सोनं सुद्धा उपलब्ध आहे, दहा रुपये पेंडी.
दहा रुपयामध्ये पेंडी, एक पेंडी सोनं. चला तर बाजारामध्ये आणखी जाऊया. बघा माहोल बघा सकाळचा, संपूर्ण बाजार भरलेला आहे. आज अ, पूजा होत आहे दसऱ्यानिमित्त आणि सायंकाळी पाच वाजता रावण दहनाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी. भाऊ किती रुपये किलो? बघा फुलांचा रेट आणखी कमी झालेला आहे, वीस रुपये किलो या ठिकाणी भाऊ म्हणताय, वीस रुपये किलो. कुठल्याच बाजारात तुम्हाला इतके स्वस्त फुलं मिळणार नाही, फक्त वीस रुपये किलो म्हणतात. कुठे तीस रुपये किलो आहे, कुठे चाळीस रुपये, कुठे साठ रुपये. आता फुलाची क्वालिटी पाहून आहे, पण पूजेसाठी फुलं म्हणजे फुलंच असतात. तर दसरा निमित्त या बाजारामध्ये यावर्षी फुलाचा रेट तुम्हाला माहीत झालेला आहे, चाळीस, पन्नास, साठ रुपये आणि सोनं सुद्धा स्वस्त आहे यावर्षी. तर लवकरात लवकर या नरखेडच्या या बाजारामध्ये फुलं घेण्यासाठी, पूजेसाठी. तर मित्रांनो, नरखेडचा हा दसऱ्याचा बाजार तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया सायंकाळी सहा वाजता रावण दहनच्या या कार्यक्रमामध्ये.
पण आपला व्हिडिओ आहे ना तो.